नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर यामध्ये खूप जणांना मुंबई हायकोर्ट भरतीचा फॉर्म भरताना एरर येत आहे, जसे की फोटो आणि साईन अपलोड होत नाहीये. त्यामध्ये तुम्हाला इमेजसाठी येत आहे की एकतर अल्फाबेटमध्ये तरी ॲड करा, नाहीतर नंबर्समध्ये तरी. तर काय तो एरर आहे, तो कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघूया. इमेजची जी साईज आहे ती चाळीस के बीपर्यंत तुमची असली पाहिजे. चाळीस के बीच्या आतपर्यंतच ठेवा, वीस ते चाळीसमध्ये ठेवाल तर त्यामध्ये तुम्हाला लवकर तुमची इमेज जी आहे ती अपलोड होत आहे. तर काय इश्यू आहे आणि फोटोचा फॉर्म कसा भरायचा आहे ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि खूप चांगली वॅकन्सी आहे. यापूर्वी बृहन्मुंबईसाठी अशी वॅकन्सी आलेली आणि खूप सारे विद्यार्थी त्यामधून खूप जणांना जॉब लागलेला आहे. तर भरपूर जणांचं असं होत आहे की फॉर्म एवढे आलेले आहे तर अर्ज कशाला करायचा, पण it's your call. पण जर ज्यांचा कोणाचा फॉर्मसाठी एरर येत आहे तो आपण नक्की ते सॉल्व्ह करूया. आणि जर तुमचं शिपाई भरतीसाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर यामध्ये जे आहे ती तुम्हाला पूर्ण बॅच ही फक्त नव्याण्णव रुपयांमध्ये अवेलेबल होणार आहे. यामध्ये तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. यामध्ये जो जी एसचा पार्ट आहे आणि तसंच स्टेट बोर्डचा आहे, तीस मार्क्सचं जे तुमचं प्रिपरेशन आहे ते पूर्ण इथे कव्हर करून घेतलं जाईल. त्यानंतर मुंबई क्लर्क भरतीसाठी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ताचा जो पार्ट आहे चाळीस मार्क्सचा वेटेजचा तो इथे कव्हर करून घेतला जाईल. आणि जी एसचा पार्ट यावरती प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन्स आपण प्रॅक्टिस करणार आहोत. आणि ही बॅच फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. थोडंसं आपण अर्जाकडे वळूया की आता अर्ज जेव्हा भरत असाल तेव्हा डेस्कटॉप साईटवरती आपण सपोज जातो इथे, ठीक आहे. तर इथे जाऊन तुम्हाला होम पेज असा इंटरफेस जेव्हा येईल तेव्हा रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. Then date of publication advertisement. आता सपोज क्लर्कसाठी आपण फॉर्म भरतोय तर प्रिन्सिपल सीट ॲट बॉम्बे, ठीक आहे. मी सपोज बॉम्बेसाठी फॉर्म भरतीये तर माझं जे आहे नेम नेम इथे मेन्शन करायचं आहे तुम्हाला. पोस्टल ॲड्रेस जो आहे तुमचा डिस्ट्रिक्ट पोस्टल ॲड्रेस, जिथे एरर येत आहे त्यावरती आपण बोलूया. इथपर्यंत एरर नाही आहे. ज्यांना कोणाला ईमेल I Dila error येत असेल तर ईमेल I डीचा ॲड करताना इथे तुम्हाला आता सपोज माझा ईमेल I D आहे सपोज इथे एक्सेट्रा ऋतुजा समथिंग जे पण आहे, पण आता जो माझा ईमेल I D असेल ॲट the rate इथे मेन्शन आहे ऑलरेडी, त्यामुळे पुढचं तुम्हाला जीमेल डॉट कॉम असं लिहायचं आहे. त्यामुळे हे ॲट the rate काही पूर्ण ईमेल I D टाकतायत किंवा काही पुन्हा इथे at the rate Gmail dot com टाकतायत तर तसं करायचं नाही आहे. At the rate middle centre आहे तुमचं, जो सपोज आहे एखाद्याचं नेम आहे पूर्ण, तर माझं ऋतुजा पवार आहे suppose at the rate Gmail dot com, इथे ॲट the rate आहे जीमेल डॉट कॉम फक्त इथे लिहायचं आहे तुम्हाला. Then आहे मोबाईल नंबरचा पार्ट. मोबाईल नंबरमध्ये परत तुम्हाला इथे तुमचा ॲड करायचा आहे, एक एक्स्ट्रा नंबर तुम्ही ॲड करू शकता. जेंडर, नॅशनॅलिटी इथपर्यंत काही प्रॉब्लेम येत नाही आहे. रिलिजन, कॅटेगरी आणि कास्ट. आता रिलिजन कॅटेगरीमध्ये हिंदू ॲड केलं आणि सिलेक्ट आहे. आता जसं की माझं suppose S E B C आहे तर मग एस ई बी सीमध्ये इथे ॲड होत नाही आहे, एस ई बी सी कास्टच नाही तर तुम्हाला जनरल ॲड करायचं आहे. जे कॅन्डिडेट्स ओबीसी मध्ये आहेत ते ओबीसी इथे भरू शकतात, अदरवाईज जे तुमची कास्ट आहे ते इथे तुम्ही मेन्शन करू शकता. Then date of बर्थचं आहे, काही नाही इथे एटीनच एज येत आहे. जे जे एरर येत आहेत त्यावरती बोलूया आपण. मग थोडंसं रिफ्रेश करा, रिफ्रेश केल्यानंतर तुम्हाला पुन्हा इथे ॲड होणार आहे. Then place of birth, marital status हे सर्व ॲड करायचं आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन जेव्हा ॲड करताय, सपोज इथे मी ग्रॅज्युएशनचे मार्क्स माझे ॲड केलेत, त्यानंतर तुम्हाला पुन्हा ॲड करायचं आहे. इथे आता वेबसाईटला खूप प्रॉब्लेम येत आहे सध्या, इथे पण ॲड होत नाहीये, पण तुम्हाला तीन ॲड करायचे आहेत, ग्रॅज्युएशन, एच एस सी आणि एस एस सीचे असे तीन मार्क्स तुम्हाला इथे एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये करायचं आहे. इथे ॲड आणि लेसचा जो पॉईंट आहे तिथे तुम्हाला क्लिक करून करायचं आहे. Then is the candidate domicile of Maharashtra, इथे ऑल सिलेक्ट करायचं आहे. टायपिंग आहे, आता टायपिंगमध्ये ज्यांचं फक्त जी सी सी टायपिंग आहे त्यांना कम्प्युटरसाठी फॉर्म अप्लायला येत नाही. ज्यांचं G C C T B C आहे त्यांच्याकडे जरी M S C I T नसेल तरी चालणार आहे. मग तुम्ही इथे यस करू शकता आणि तुमचं इंग्लिश टायपिंगचं इथे मेन्शन करू शकता. आता जर मी suppose English forty G C C T B C केलं तर मला कम्प्युटर कोर्सला मी येस केलं आणि इथे मी जी सी सी टी बी सीचे जरी पूर्ण लिहिलं, माझ्याकडे M S C I T नसेल आणि मी इक्विव्हॅलंट लिहिलं आणि मी इथे G C C T B C mention केलं, सपोज इथे G C C T B C mention केलं आणि इक्विव्हॅलंटवर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ड्युरेशन, मंथ, मार्क्स ऑब्टेन हा पार्ट लिहायचा आहे जेवढं पण आहे. आता इथे परत प्रॉब्लेम काय आहे, ड्युरेशन मंथचं लिहा, तो फॉर्म थोडा क्रॉस पुढे मागे होतोय, खूप जणांना तिथेही प्रॉब्लेम येतोय, तर तो थोडासा थोडंसं होल्ड करा आणि त्यानंतर पुढे अप्लाय होणार आहे तुमचा. G C C T B C ज्यांचं आहे पुन्हा एकदा त्यांनी इथे ऍड करायचं आहे आणि जरी M S C I T नसेल तरी पुन्हा नेम ऑफ the computer कोर्समध्ये तुम्ही G C C T B C mention करून इक्विव्हॅलंट करून फॉर्म भरू शकता. इथपर्यंत काहीच तुम्हाला एरर येणार नाहीये. त्यानंतर तुम्हाला फॉर्म इथे अप्लिकेशन लिस्टवरती जाऊन फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्मची जी फीज आहे ती पे करायची आहे. आता प्रॉब्लेम काय होत आहे, फॉर्म फीज पे केल्यामुळे काय होतंय, आधी पे केल्यामुळे खूप जणांचं पेमेंट बाकी आहे, पेमेंट झालेलं आहे पण फॉर्म सबमिट झाला नाही. तर तुम्ही हा जो पॉईंट आहे तुमचा फोटो इमेज सर्व अपलोड झाल्यानंतर तुम्ही सबमिट करायच्या आधी मग तुम्ही इकडे येऊ शकता, जर एरर येतोय सध्या तर त्यावरती. आणि मग त्यानंतर S B I collect number, जी पण तुमची फीज असेल ती इथे जो रेफरन्स नंबर येईल तुम्हाला ईमेल I डीवरती, तर ईमेल I डीवरचा जो रेफरन्स नंबर असेल डी यू पी झिरो असा येतो आणि त्याच्या पुढचा हा नंबर असेल तो तिथे ऍड करायचा आहे. Then तुम्हाला चूज फोटो आणि सिग्नेचर. आता हा सगळ्यात इम्पॉर्टंट जो पार्ट आहे जे पी ई जी आणि जे पी जी. तर काय होत आहे, आपण जसं की ऑलरेडी फोटो असेल इमेज तर ती अपलोड केली तर ती अल्फाबेट्समध्ये येत नाही किंवा नंबर्स आणि अल्फाबेट्स मिक्स येत आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला इमेज पाहिजे. आता हा फॉर्म भरलेला आहे इथे ऑलरेडी, तर आपण तो बघूया. इथे या प्रकारे सर्व डिटेल्स भरलेत, इथे ऍड करायचं आहे तुम्हाला नंतरून. आता चूज फाईल जेव्हा करतोय, आता इथे बघा photo M J P E G नावाने मी सेव्ह केलंय.
तर तुम्हाला काय करायचं, sign M J P E G आहे. आता फोटो एम साठी काय करायचं आहे, तर हे नाव जे आहे ते पूर्ण अल्फाबेट्समध्ये आहे. एक तर पूर्ण नाव अल्फाबेटमध्ये पाहिजे, नाही तर नंबर्समध्ये पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्हाला ऍड करायचं आहे. हा थोडासा पार्ट आपण बघूया. ठीक आहे, आता इथे बघा हा जो पार्ट आहे थोडासा झूम इन केल्यावर बघा, जी फोटोग्राफ इमेज जी केली ती फोटो एम आणि Sign M J P G हे पूर्ण अल्फाबेट्समध्ये आहे, नंबर्समध्ये नाही आहे. तर तुम्हाला कशा प्रकारे अपलोड करायचं आहे, तर ही इमेज कशी अपलोड करायची तर ते आपण एकदा थोडंसं बघू. डेस्कटॉपवरती सपोज जात आहे तुम्ही, तर तुम्हाला इथे न्यू टॅबमध्ये जाऊन साईज रिड्युसर म्हणून सर्च करा. साईज रिड्युसर म्हणून सर्च केल्यावर रिड्यूस इमेज. आता रिड्यूस इमेज तुम्हाला तुमच्या फोटो, तुमच्या मोबाईलमध्ये तुमचा इथे फोटो काढा, एक तर सिलेक्ट इमेज करू शकता, बट बेटर आहे की तुम्ही सिलेक्ट इमेजपेक्षा ब्राउझरवरती जाऊन इथे जेव्हा क्लिक करताय, आता इथे मी जो आहे तो जी वेबसाईट जी ओपन केलेली आहे ती मी डिजिटल बोर्डवरती ओपन केलं आहे, त्यामुळे मला फोटोसाठी ऑप्शन येत नाही. पण तुम्ही जेव्हा अँड्रॉइडमध्ये किंवा तुमच्या सफारी जरी आयफोन जरी युजर असाल तरी सफारीमध्ये तुम्ही ओपन केला सिलेक्ट इमेज, तर तिथे तुम्हाला फोटो किंवा टेक अ फोटो येतो. सो तिथे टेक अ फोटोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं साईज रिड्युसरमध्ये जायचं आहे आणि जे टेन आहे जिथे seventy M B P S जिथे दिसेल इथे जो पार्ट आहे सिलेक्ट केल्यानंतर, तर मी सपोज एखादी इमेज सिलेक्ट करते. ठीक आहे, ही सपोज इमेज आहे. आता इथे विड्थ जी सेवन्टी आहे ती तुम्हाला इथे विड्थ चाळीस एम बीपेक्षा चाळीस के बीपेक्षा कमी हवं आहे, तर त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे जे पी जीमध्ये असेल तर रिसाईज इमेज करा आणि तुम्हाला जी आहे twelve point seventy two K B आलं आहे. Then तुम्हाला यापेक्षा जर तुमच्या फोटोजच्या ॲप्लिकेशनवरती डिपेंड आहे की तुम्ही किती साईज ठेवू शकता. Then तुम्ही इथे जाऊन फिफ्टीन किंवा ट्वेंटी पण इमेज सेट करू शकता ट्वेंटी के बीची. आणि त्यानंतर रिसाईज इमेज केल्यावरती आता थर्टी फाईव्ह आहे, त्यामुळे ही इमेज पण चालणार आहे. चाळीस के बीपर्यंतचा फोटो जो आहे तो अपलोड करायचा आहे आणि ते जेव्हा तुम्ही ही डाउनलोड इमेज कराल तेव्हा बघा की तुमचं जे जे पी जीमध्ये येईल असा अर्ज भरा आणि वन येईल. तर हा जी फर्स्ट इमेज आहे असा अर्ज भरा, जसं आपला अर्जाचं नाव आहे ते वाला आलंय, पण ह्या प्रकारे जे पी जीमध्ये हा जो फॉर्मॅट आहे हा पूर्ण अल्फाबेट्समध्ये आलाय. आणि जे मुंबई हायकोर्ट आहे त्यांचा जो कंडिशन आहे एक तर पूर्ण अल्फाबेट किंवा पूर्ण नंबर हवा आहे. जरी तुम्ही रिनेम केला तरी ती साईज परत अपलोड होत नाहीये. तर अशा प्रकारे तुम्ही अपलोड करून डायरेक्ट केला तरी इमेज इझिली लगेच अपलोड होत आहे, त्याला जास्त टाइम कन्झ्युमिंग नाही जाते. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही फोटो आणि साईन या दोघांसाठी अशा प्रकारे इमेज अपलोड करू शकता.
नेक्स्ट अजून तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करू शकता. तर या रिलेटेड तुम्हाला असं फॉर्म भरून अपलोड करायचं आहे. नेक्स्ट जेव्हा तुम्ही सेन्सिटिव्ह डिक्लेरेशनकडे जाताय, केस सेन्सिटिव्ह इथे ॲड करायचं आहे, डिक्लेरेशनकडे जायचं आहे. त्यानंतर I agree केल्यानंतर तुम्हाला एकदा पुन्हा काय येणार आहे, सिलेक्शन तुमचं कंप्लीट फॉर्म झाला आहे की नाही, त्यासाठी एक रजिस्ट्रेशन I D येईल. तो रजिस्ट्रेशन I D, त्यानंतर तुमचे जे टेन्थचे, ट्वेल्थचे, ग्रॅज्युएशनचे मार्क्स येतील, डेट ऑफ बर्थ येईल कन्फर्मेशनसाठी. त्यानंतर I अग्रीवरती क्लिक करून तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट होईल. जेव्हा तुमचा फॉर्म सबमिट होतोय त्यानंतर तुम्हाला फाइंड तुम्हाला एक रजिस्ट्रेशन I D येईल. त्या रजिस्ट्रेशन I डीला तुम्हाला इथे काय करायचं आहे, ॲड करायचं आहे. Then find your रजिस्ट्रेशनवरती गेल्यावर email I D, mobile number, date of birth टाकला तर तुम्ही शो जेव्हा करताय तर तुम्हाला रजिस्ट्रेशन I D येईल आणि त्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट झाला आहे हे तुम्हाला शेअर होणार आहे. प्रिंट अप्लिकेशन करून तुम्ही प्रिंटसुद्धा काढून ठेवू शकता, कारण की जेव्हा नेक्स्ट परत तुम्हाला जेव्हा फॉर्मसाठी हॉल तिकीटसाठी काही लागले डॉक्युमेंटसाठी तर त्यामुळे प्रिंट अप्लिकेशन करून तुम्हाला तुमचा जो पूर्ण फॉर्म आहे तो या पद्धतीने मिळणार आहे. या रिलेटेड तुम्हाला काही डाऊट जरी असेल तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करू शकता. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.